आणि त्या आरक्षणाच्या मंडल आयोगाची जी त्यांची रथयात्रा निघते, त्या रथयात्रेवरती त्यांनी असा लोगो लावलाय की मंडल आरक्षणाचे जनक शरद पवार. ही शुद्ध भामटेगिरी आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसींना येड्यात काढण्याचा, मूर्खात काढण्याचा प्रयत्न शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचा आहे. देशभरामध्ये मंडल आयोग लागू होत असताना योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर शरदचंद्रजी पवार होता. हा योगायोग सोडला तर शरदचंद्रजी पवार आणि मंडल आयोगाचा कुठलाही काहीही संबंध नाही, हे मी जबाबदारीनं महाराष्ट्रातल्या ओबीसींना सांगू इच्छितो. आणि मग जरांगे पाटील मुंबईला जाणं, तुम्हाला खरं सांगायचं, जे बीड शहर ज्या जरांगे पाटलांनी जाळलं, ज्या बीड शहरामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच गोष्टी महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांना करायच्या आहेत. कारण त्यांनी जी तारीख निवडली ती तारीख एकतर गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात मुंबईमध्ये साजरा केला जातो आणि ऐन त्या गणेशोत्सवामध्ये जायचं आणि तिथं दंगल घडवून आणायची, हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटलांनी आखलेला आहे. मला वाटतंय जरांगे पाटील त्यांची ते बीडमधली सर्व जाळपोळ, ते आरोपी कोण आहेत, कुठं आहेत ते आरोपी, त्या आरोपींना शिक्षा झाली का, का ते मोकाट फिरतायत? माझी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना माझी हात जोडून विनंती आहे, या जरांगे पाटलांना परत त्या अंतरवलीमध्ये परत काय उपोषण करायचं, काय आंदोलन करायचं ते करू द्या, पण महाराष्ट्रामधलं जे काही सणासुदीचं वातावरण आहे या वातावरणामध्ये जाळपोळ करण्याचा डाव हा जरांगे पाटलांना मुंबईला जाऊन करायचा आहे. काही पडलेलं नाही यांना देणं घेणं. शरद पवारांना पडलंय की येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षापासून दूर गेलेला ओबीसी आपल्याकडे कसा येईल, आणि जरांगे पाटलांना पडलंय की बीड शहरामध्ये ज्या पद्धतीनं मी दहशत निर्माण केली त्याच पद्धतीनं मला मुंबईमध्ये जाऊन दहशत निर्माण करायची आहे. गावोगावच्या सगळ्या लोकांना ते आव्हान करतायत का हो, ओबीसीनी कधी या महाराष्ट्राच्या विरोधामध्ये एखादं आंदोलन केलं, एखादी जाळपोळ केली, एखादी बंड केलं ओबीसीच्या कुठल्या नेत्यानं? हे ह्या महाराष्ट्रामधले कर्ते धरते हेच आहेत आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडवणे हा एकमेव प्रोग्राम जरांगे पाटील आणि शरदचंद्रजी पवारांचा आहे. याच शरदचंद्रजी पवारांनी या जरांगे नावाच्या बबड्याला, मी 2 दिवसापासून म्हणतोय की जरांगे नावाच्या बबड्याला एवढं मोठं करण्याचं काम कुणी केलं पवार साहेब? गेल्या 2 वर्षाच्या
नाही म्हणजे
त्यांची जी
म्हणजे इतक्या दिवसापासून जरांगे पाटलांचा हा लढा आहे आणि मुंबई वारीची घोषणा सुद्धा 3-4 महिन्यापासून आधीच झालेली, पण आता जरांगे म्हणजे याच पार्श्वभूमीवर शरद पवारांनी मंडल यात्रा आणली 52 दिवसाची. मग याच्यात मराठ्यांना डिवाइड करायचंय का, मराठ्यांचा घात करण्यासाठीच आहे की का मुद्दामून हे सगळं चालू आहे?
100% हेच आहे. आता तुम्ही बघा, मराठे 6च्या 6 कोटी मराठे मुंबईला चाललेले. आता यांनी कुठे फिरतेत, पश्चिम महाराष्ट्र आपला सॉरी विदर्भातून यांनी नागपूरपासून यात्रा चालू केलेली आहे. यांनी काय केलं की जे विदर्भामध्ये सर्व OBC समाज जास्त आहे त्या ठिकाणी आणि OBCचा यांना कळवळा आलेला आहे. इतके दिवस नाही आला, आतापर्यंत नाही आला, पण आता OBCचा कळवळा आला, यांनी तिकडे चालू केलं. म्हणजे OBC उचकवायचे आणि इकडून मराठे तर गरमच आहे, म्हणजे यांच्यात भांडणं लागतील, यांच्यात भांडणं लागले म्हणजे सरकार कोसळल आणि मग यांचं काहीतरी सीझन असा हा डाव असू शकतो. आम्हाला हे बी सारखे म्हणजे सत्ता उपभोगायचं कोणीच राहिलेले नाही. पहिले त्यांनी उपभोगली 2014पर्यंत, त्यांनी आरक्षण दिलं नाही आणि यांनी दिलेलं नाही. आमच्यासाठी कोणीच नाही, आमच्यासाठी फक्त दैवत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील आहे. आणि मी सर्व बांधवांना एक विनंती करतो, तुम्ही जे बोटाला शाई मारून ह्या यांच्या शेंबड्या पोरायचे, यांच्या शेंबड्या भाईयाच्या शेंबड्या दिद्याच्या साठी चटाया उचलल्या ना, उद्या तुमच्या पोराला चटायावर झोपायची वेळ आलेली आहे. आता तरी जागृत व्हा, यांचा डाव वळखा. हे सगळे सारखे तुम्ही यांच्यावरच गुलाल उधळता आणि घरात खायचे वांदे आहे तुमचे. तर आता तरी मराठ्यांनी सुधरा. आणि मनोज जरांगे पाटील हा न मॅनेज होणारा, न डगमगणारा असा कोहिनूर हिरा कित्येक वर्षानंतर मराठा समाजाला मिळालेला आहे. जसं अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील, देवीदासजी वडजे, विनायकजी मेटे या लोकांचं कार्य होतं, त्याच पद्धतीचा एक पाचवा हिरा आपला मनोज जरांगे पाटील आहे. यांना जपा आणि यांच्यासोबत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला चला. शिल्लक कोणी डोकं लावू नका, फक्त आपली गाडी घ्या आणि मुंबईला चला.
मग आता जसं की अजित पवार हे अगोदरच युतीमध्ये गेले होते, शरद पवार हे आघाडी सोबत होते. मग आता या माध्यमातनं म्हणजे जी मंडल यात्रा आहे या माध्यमातनं ओबीसींचा, जसं तुम्ही म्हणताय की ओबीसींचा कळवळा त्यांना आता सुटलाय, मग आता हे शरद पवारांचे वेध आहेत का युतीकडे जाण्याचे?
ते शरद पवार साहेबाचं तुम्ही आता बरंच मी विश्लेषण लोकांचं ऐकतो, शरद पवार साहेबांचा ठावच लागू शकत नाही. म्हणे ते घडीत कधी युटून घेतील ना कधी. आता ते ना OBC म्हणजे मंडल यात्रा काढली, पुन्हा 27 ऑगस्टला ती मुंबईला बी यायला बसली 29 ऑगस्टला की मराठा आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. म्हणजे मग त्यांना साध्य काय करायचंय, म्हणून लोक गोलमल म्हणजे दोन्ही गुण चालतात, म्हणजे लोक त्याच्यामुळं संभ्रमित आहे, ते तसं करते. आपण आता मराठ्यांनी ओळखलेले. आता काय झालं, आम्ही वाशीला गेलो, वाशीहून वापस आलो, म्हणजे हे मराठे तसेच वापस आले. मराठे तसेच वापस आले नव्हते. त्याचा खुलासा आत्ता 2-3 दिवसा पहिले मनोज जरांगे पाटील यांनी केला. पहिले जो कायदा होता 2012चा कायदा, त्याच्यात सुधारणा केली. वाशीला गेल्यावर मिळालं काय, तर त्याच्यात सुधारणा झाली. आता तो जो कायदा जानेवारी 2024 असा ओळखला जाईल. ही जी सुधारणा आहे साहेब, सुधारणा करायला कित्येक वर्ष लागते, त्याला फार तपश्चर्या लागते. ती मनोज जरांगे पाटील यांनी मिळवली होती आणि तो शब्द घेतला होता आणि त्या शब्दाच्या बेसवर तुम्ही तो पूर्ण केला नाही, म्हणून 27 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील येते. सरकारकडे आता पळवाट नाही, कित्येक कायदे तज्ञ आणा, नाही तर तो भाज्याकडे पाहून जिलेबी मागणारा तो एक वकील आहे ना, तर तो बी दिसेना, त्याला सांगा की आता कोणाला काय खोडा घालायचा घाला, 27 ऑगस्टला मुंबईला येण्यापासून मराठ्यांना कोणी रोखू शकत नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी येणार नाही. आम्ही घरी सांगून दिलेलं आहे, आम्ही शहीद होण्यासाठी चाललो, आम्ही बलिदान देण्यासाठी चाललो. कित्येक प्राणाच्या आहुत्या जरी गेल्या, आजपर्यंत शेकडो हजारो बांधवांच्या आत्महत्या झाल्या, तसंच आम्ही बलिदान देण्यासाठी चालतोय. फक्त येणाऱ्या पिढीनं आम्हाला आरक्षण सैनिक म्हणावं यासाठी आम्ही झटतोय, लढतोय.
एक वर्षापूर्वी हाच आरक्षणाचा लढा म्हणजे मुंबई वारीच्या माध्यमातून जरांगे पाटील मराठा बांधव कोटीच्या संख्येनं गेले होते, वाशीपर्यंत गेले, ते अपयश नाही म्हणता येणार, परंतु वाशीमधनं जरांगे पाटलांना परतावं लागलं. पुन्हा आता हा लढा म्हणजे तीच पद्धत आहे किंवा तशाच पद्धतीनं मुंबईला आपण चाललोय, पण आता वेगळी काय तयारी किंवा वाशीतनं पुन्हा मागच्या वेळेस सारखंच परत येऊन पुन्हा आणखी एकदा मुंबईवारी करायची का, का या वेळेसच फायनल निर्णय घेऊन यायचा आहे? तर आता काय वेगळी तयारी यंदाच्या या वारीमध्ये?
काय झालं, जरांगे